बाबा आणि दादा थोरल्या महाराजांनी आम्हाला भजन शिकवलं. भजन कसं करावं, भजनामध्ये कसं रममाण व्हावं हे आम्हाला थोरल्या महाराजांनी शिकवलं. बाबांनी आम्हाला भजनाचं भोजन कसं करावं हे शिकवलं. आणि बाबा भजनाचं भोजन करून बाबा संपूर्ण भजन हे आपल्या अंतरंगात रमवत गेले. आणि आदरणीय दादांनी हे भजन आणि भोजन सर्मस्त भारतामध्ये बाहेर भ्रमण करून संपूर्ण श्रीखंडामध्ये हे जे आपलं हरिओम परिवाराचं भजन आहे हे संपूर्ण ह्याच्यामध्ये रमवलं. म्हणून भजन, भोजन आणि भ्रमण हे तीन मूर्तींनी हे सिद्ध केलं. आणि हे सर्व आपण करता करता आपण आपल्या सर्वांचं कल्याण करून घेणार आहोत हा मला विश्वास आहे. गुरुदेव दत्त.
आचार्य श्री प्रवीणनाथ महाराज जी से मैं निवेदन करती हूँ कि आप भी हमें कुछ आशीर्वाद पर कुछ बोलिए.
आपने संचालन हिंदी में किया तो मैं हिंदी में बोलूँ कि मराठी में बोलूँ? लिंक देखना पड़ती ना, हिंदी की लिंक आने के बाद मराठी कैसे क्लिक होगा? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ महाराज की जय. दोन गोष्टी फक्त सांगणार. महाराजांनी खूप विशद आणखीन व्यावहारिक पक्षाला धरून आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. तेव्हा आणखीन शब्दाच्या उगाच फोडी करत बसण्यात काही अर्थ नसतो. स्पष्टच सांगावं, आमच्या जीवनात जेव्हा सद्गुरूंचं पदार्पण होतं तेव्हा सद्गुरूच्या मागे लागणारे दोन शब्द जे चुकून मानवीय दृष्टीने आपण लावून घेतो, ज्याला आपण ह्युमन सायकोलॉजी म्हणतो, ते आपल्या डिक्शनरीतनं गेले पाहिजे. पहिलं, सद्गुरू गेले किंवा सद्गुरू मेले, है ना? हे दोन जे शब्द आहेत हे सद्गुरू प्राप्ती झाल्यानंतर आपल्या डिक्शनरीतनंच संपले पाहिजे. कारण सद्गुरू कधीच जात नाही आणि सद्गुरू कधीच मरत नाही. सद्गुरू हे जे तत्व आहे, समर्थ म्हणतात जे सद्वस्तू दाविती सद्गुरू जाणी जेती. ज्यांनी जीवनात सद्वस्तू आम्हाला दिलेली आहे तो व्यक्ती आमच्या जीवनातनं जाऊ शकत नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट जी सध्या वर्तमान काळामध्ये चालू आहे, दादू महाराजांनी सांगितलं, आपल्या सगळ्यांची तारीफ केली, मी देखील भरभरून तारीफ करतो की सद्गुरू इतका मोठा असतो की 40-40 50-50 वर्षसुद्धा आम्ही एका सद्गुरूला धरून चाललो आहोत.
खरं पाहिलं तर ही आमची भारताची सनातन संस्कृती आहे. त्या सनातन संस्कृतीची ही विशेषता आहे की इथे बालपणी विवाह झाला असेल आणि वयाच्या 60व्या वर्षी गौना झाला तरीसुद्धा ती मुलगी माहेरी आणि मुलगा आपल्या घरी लग्न न करता राहतात की आमचं लग्न झालेलं आहे. ही आमची संस्कृती आहे. मग तसंच सद्गुरू प्राप्ती झाल्यानंतर सद्गुरू बदलत राहणं ही विशेषता मुळीच नको. सद्गुरू कोणा ना कोणाच्या माध्यमातून आम्हाला मार्गदर्शन करतील, पण मार्गदर्शन जर सद्गुरूंनी केलं तर याचा अर्थ हा नाही की आता आम्ही यांना सद्गुरू करावं. जसं एक पतिव्रता स्त्री त्या पतीला सोडून राहू शकत नाही, दुसऱ्याचा विचार जरी तिने केला तरी ती कोटी कोटी पापाची अधिकारी असते. तसंच सद्गुरूंनी दिलेला मंत्र किंवा ज्या सद्गुरूंकडून उपदेश धारण केल्यानंतर इतर किती जरी संत भेटले, मोठे मोठे जरी संत भेटले, नवे नवे विद्वत्तेच्या क्षेत्रावरती पुढे गेलेले जरी भेटले तरी माझा सद्गुरू तो श्रेष्ठ आहे आणि श्रेष्ठ आहे. तो श्रेष्ठ असेल पण तरीसुद्धा माझ्या सद्गुरूपेक्षा श्रेष्ठ नाही. हा विचार नेहमी साधकांनी आपल्या मनात ठेवावा. आणि म्हणून गेले हा विचार किंवा सोडून गेले हा विचार कधी आपल्या मनात यायला नको. ज्या ज्या वेळेस, कारण ही वस्तू युनिव्हर्सल ट्रूथ आहे, म्हणून आमच्या इथे सगळ्या संतांनी मार्गदर्शन करत असताना एक गोष्ट नक्की म्हटली आहे, काही करू नका, फक्त एक लक्षात ठेवा, काय, ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय रे. त्या पलीकडे कोणीच नाही. म्हणून त्या सद्गुरूंच्या चरणाकडे लक्ष नेहमी ठेवावं. आणि चरणांचा चेहरा नसतो बरं, म्हणून जोही सत्पुरुष भेटेल तिथे चरणावरती मस्तक ठेवावं आणि ते चरण आपल्या सद्गुरूचे आहे हेच नेहमी मानावं. याच्या एक छोट्याशा उदाहरणावरनं सांगतो. एक छोटंसं म्हणजे जलाशय होतं, त्या जलाशयामध्ये काही मासे होते, काही म्हातारे मासे होते, काही यंगस्टर्स होते, अगदी 24 सेंचुरीमधले, है ना, इंटरनेट इंस्टाग्रामवाले. तर मग असे काही मासे होते, काही म्हातारे मासे होते, 1-1 लाख जप लिहून ठेवणारे, है की नाही, असे मासे असतात. तर मग असे काही मासे होते. मग तिथे एक व्यक्ती आला, तो व्यक्ती जसा आला तसा काही मास्यांनी सांगितलं, अरे याच्यापासून दूर व्हा, याच्या जवळ जाऊ नका, याच्या जवळ जर तुम्ही गेला तर तुम्ही मृत्यूकडे जाल.
काही माश्यांनी ऐकलं, काही माश्यांनी नाही ऐकलं. ज्यांनी नाही ऐकलं ते त्याच्याजवळ गेले. त्याच्याजवळ गेल्यामुळे त्यांचं भक्षण झालं, कारण तो आलेला होता तो बगळा होता. बगळ्याच्या जवळ गेल्यामुळे मासे जे होते ते भक्षण झाले. मग काय झालं, मग परत कोणी एक आला, मग तो आला, तो त्याच्यात बसला, त्या तळ्यामध्ये, त्या जलाशयामध्ये उभा राहिला. उभा राहिल्याबरोबर परत म्हातारे मासे ते ओरडले, अरे आता याच्यापासून जर वाचायचं असेल तुम्हाला तर याच्या पायाकडे जा, सगळेजण याच्या पायाकडे गोळा व्हा. पायाकडे जेव्हा गोळा व्हाल तर वाचून जाल, पायापासून दूर जाल तर तुम्ही मरण पावाल. ते जे यंगस्टर्स होते ते सगळे म्हणाले, काय मूर्खासारख्या गोष्टी करता, कधी म्हणता पायाजवळ जा, कधी म्हणता पायापासून दूर जा, काय आहे ते एक नक्की सांगा. म्हणे नाही, याच्यात तर तुम्ही पायाजवळच जा तर तुम्ही वाचाल. बरं, जे पायाजवळ गेले ते वाचले सगळे, जे पायापासून दूर गेले ते सगळे पुढे मरण पावले. कारण असं होतं की हा जो दुसरा आला होता हा माणूस होता आणि हा माश्यांना पकडण्याकरता जाळ टाकतो आणि ते जाळ कधी स्वतःच्या पायावर टाकत नाही, तो पायापासनं दूर टाकतो. म्हणून त्याच्यापासनं जे दूर गेले ते सगळे जाळामध्ये अडकले आणि परत मरण पावले. जे पायाजवळ गेले ते सगळेच्या सगळे जिवंत राहिले, आनंदात राहिले. मग तसेच समाजामध्ये जे काही म्हातारे मासे आहेत ते आम्हाला ओरडून ओरडून सांगतात, अरे सद्गुरूच्या चरणाकडे जा, कारण सद्गुरू मायाजाळ रूपी एक जाळ टाकतो. आणि ते जाळ कसं असतं माहिती आहे का? प्रलोभनाचं असतं. सद्गुरू सहजासहजी कोणाला काहीच देत नाही. सद्गुरूंपेक्षा मोठा स्वार्थी व्यक्ती कोणी नाही. अनुभवाने सांगतोय, सहज कधीच देणार नाही. द्यायला बसले तर तुम्ही जे घेताय घेताय तुमच्या झोळ्या फाटून जातील, पण ते देता देता थकणार नाही. पण सहजासहजी काहीच देणार नाही. आपण जेव्हा त्यांच्याकडे जातो तेव्हा ते आपल्याला काय म्हणतात, अच्छा तुझं हे बरं करायचं आहे का, हे सुख घे जा, हे सुख घे जा. आणि माणसाची प्रवृत्ती कशी असते, दरवेळेस काही ना काही मागायची असते. तो आपला जातो, आपली समस्या सांगतो, सद्गुरू समस्या सॉल्व्ह करतात, आपण दूर जातो. सद्गुरूकडून जी मुख्य वस्तू घ्यायची आहे ती आपण घेतच नाही. सद्गुरू म्हणतो आनंद आहे. ज्याचा सद्गुरू रात्री आनंदात झोपतोय याचा अर्थ आहे की त्याचे सगळे शिष्य स्वार्थी आहेत. कारण सद्गुरू काय करतो, त्यांचा स्वार्थ पूर्ण करून देतो आणि मग आनंदात झोपतो. आणि ज्याचा सद्गुरू आनंदाने झोपतच नाही, त्याला झोपच येत नाही, त्याला ही काळजी असते, हा रात्री 12 वाजता बसून अनुष्ठानाला बसलाय, हा या दिवसामध्ये अनुष्ठानाला बसलाय.